श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बघा, आपण बऱ्याच सेवा करतो आणि सेवा करूनसुद्धा आपले प्रश्न सुटत नाहीत आणि ते प्रश्न जसेच्या तसे राहतात. आपल्याला त्या सेवेचं कुठलंही फळ मिळत नाही. बऱ्याच गोष्टी घडत असतात आपल्या आयुष्यामध्ये. आपण कुठलीही सेवा करतो, कोणी सांगितलं ही सेवा कर, आपण ती सेवा करतो, तरी पण सुद्धा आपल्याला त्याचा रिझल्ट हा भेटत नाही. आपण ज्या काही सेवा करतो ना, त्या सेवा करत असताना छोट्या छोट्या चुका हे आपल्याकडून होत असतात. त्यामुळं आपण जी काही सेवा करतो ना, त्या सेवेचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. महाराजांचा आशीर्वाद आपल्याला असतो, परंतु जे काही आपल्या सेवा करतो, आपले जे काही प्रॉब्लेम असतात ना, ते प्रॉब्लेम पूर्ण होत नाही. आपण संसार करून परमार्थ करतो, परंतु काय होतं, आपण श्री स्वामीचरित सारामृत करतो किंवा गुरुचरित्र पारायण करतो, हे संकल्पयुक्त करतो आपण, हे सेवा संकल्पयुक्त आपल्या चालू असतात, तरीसुद्धा आपले प्रॉब्लेम हे संपता संपत नाही. काही कामासाठी आपण संकल्पयुक्त सेवा करून थकतो, तरीसुद्धा आपल्या घरातील प्रश्न काही सुटत नाहीत, उलट वाढत जातात. बघा, आपलं मुलं ऐकत नाहीत, नवरा बायकोमध्ये भांडण होतं, घरामध्ये नकारात्मकता वाढते. ह्या सेवा करूनसुद्धा आपल्यामध्ये कुठलाही फरक पडत नाही. म्हणजेच काय, तुमच्या तो प्रश्न सेवेने सुटतच नाही. मग आपल्याकडून काही चुकलं आहे का, आपल्याकडून कुठली गोष्ट राहून गेली का, हे आपल्याला कळत नाही. त्यामुळं आपण दिंडोरी प्रणित सेवा मार्गात तर तुम्ही जात असाल आणि तुम्हाला जर असं वाटेल असेल तर तुम्ही सर्वप्रथम तुम्ही दिंडोरी मार्गातील केंद्रात त्या दरबारात जाऊन गुरुमाऊलीला तुम्ही प्रश्नसुद्धा विचारू शकता. तिथं जाऊन तुम्हाला कुठली सेवा त्यांनी दिली तर ते सेवा सांगतात आणि ते सेवा सांगितल्यानंतर तुमचे प्रश्न हे मार्गी लागतात. परंतु आता जर तुम्हाला दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तिथं जायला जमत नसेल किंवा काही प्रत्येकाचेच प्रॉब्लेम असतात ना, त्यामुळे तुम्हाला तर तिथं जायला जमत नसेल तर गुरुमाऊलीने आपल्याला प्रपंचामध्ये राहून परमात्मा करण्यासाठी एक चांगली सेवा सांगितली आहे. बघा, कुठली सेवा सांगितली ते आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, एक सेवा आहे जी आज तुम्हाला मी सांगणार आहे. कलियुगामध्ये बघा, सगळ्यात महत्त्वाची सेवा असते ती म्हणजे नामस्मरणाची. नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. नामस्मरण जेवढं तुम्ही जास्तीत जास्त करणार ना, तेवढं तुमचं प्रारब्ध हे कमी होणार आहे. कारण वाचा ही सिद्धी देत असते. आपण बरेच वेळा म्हणतो ना, आपल्या म्हणजे जिभेवर, आपल्या जीवावर एक सेकंद सरस्वती हे बसलेले असते. त्यामुळं वाचा खूप महत्त्वाची असते. त्यामुळं तुम्ही नामस्मरण ते एका सेकंद कधी येईल हे कोणाला माहिती आहे का, तर नाही ना. त्यामुळं आपण नामस्मरण करणे खूप महत्त्वाचं आहे. नामस्मरणात खूप ताकद आहे.
नामस्मरण म्हणजे देवाच्या जवळ जाण्याचं साधन म्हणजे नामस्मरण आहे. तुम्ही बघा, बाकी सेवेला आपण कसं जास्त महत्त्व देतो, परंतु नामस्मरणाला आपण महत्त्व देत नाही. तर आता बघा, नामस्मरण आपल्याला कसं करायचं आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांचा तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल किंवा छोटंसं जरी फोटो असेल ना तुम्ही स्वामी महाराजांचा, तरी खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण ही सेवा करणार आहोत ती महाराजांच्या समोर बसून करणार आहे. त्यामुळे महाराजांचं सर्वप्रथम तुम्ही अधिष्ठान असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. आता काय करायचं बघा, आपण आता सर्वप्रथम आपली देवपूजा झाली, सर्व झाले. आता अगोदर आपण सर्व घरातली कामं करून घ्या. कारण आपण इथं काय होतं, आपण बायांचं कसं आहे, स्त्रियांचं आपली घरातली कामं राहतात आणि आपण सेवा करायला घेतो. मग आपलं अर्धं मन सेवेत असतं आणि अर्धं मन आपलं कामात राहून जातं. त्यामुळं काय करायचं, पूर्ण काम झाल्यानंतरच आपल्याला ह्या सेवेमध्ये बसायचं आहे, हे लक्षात ठेवा. अर्धवट काम करून तुम्ही सेवेमध्ये बसू नका, त्यामुळं आपलं मन विचलित होतं. कारण आपण संसारिक माणसं आहोत, त्यामुळं हे असं होणं शक्य आहे. त्यामुळे पूर्ण काम आवरा, मुलांना शाळेतून आणा आणि दुपारच्या वेळेस तुम्ही शांत बसून ही सेवा करायची. या सेवेला पंधरा ते वीसच मिनटं लागतात, जास्त वेळाची सेवा नाही. तेवढं तर तुमच्याकडून नक्कीच होईल, हे लक्षात ठेवा. सर्वप्रथम आपल्या देवघरातील तुम्ही दिवा प्रज्वलित करा. नंतर आपल्याला इथं अगरबत्ती लावायची आहे. दोन अगरबत्त्या तुम्ही लावू शकता. अगरबत्ती लावल्यानंतर काय करायचे, आता इथं ही संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही सेवा करता केली तरी चालेल किंवा नाही केली तरी चालेल. सर्वप्रथम तुम्ही महाराजांना सांगा की मी ही आता सेवा चालू करणार आहे. महाराजांना तर सगळं माहीत आहे, तरीसुद्धा आपल्या आयुष्यात काय चाललंय हे आपण आपल्या गुरूंना सांगणं खूप महत्त्वाचं आहे. कारण स्वामी महाराज हे तुमचे गुरु आहेत. जोपर्यंत आपल्या मुखातून आपण सांगत नाही तोपर्यंत आपण त्यांना शरण जात नाही. आपण मनापासून शरण जावं, आपलं दुःख महाराजांना सांगावं. तुम्ही कोणते सेवा केल्या त्या सांगाव्या आणि त्यांनी काही सेवा केल्या तरी आम्हाला फरक पडला नाही हे सुद्धा तुम्ही महाराजांना सांगा आणि मग सेवा चालू करा. आता सर्वप्रथम काय म्हणले तुम्हाला, अगोदर एक किंवा दोन अगरबत्त्या तुम्ही इथं लावू शकता आणि नामस्मरण आपल्याला महाराजांचं तिथं बसून करायचे. तुम्ही वाटल्यास स्वामींच्या मूर्तीकडं बघून नामस्मरण हे करू शकता किंवा डोळे झाकून स्वामींचं रूप आठवून एकाग्र चित्तानं आपल्याला इथं नामस्मरण करायचं आहे. कारण या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे ना, तुमचं जे काही इच्छा पूर्ण असताना ते प्रश्न तुमचे मार्ग लागतील. कारण शेवटचा पर्याय म्हणून, शेवटची सेवा म्हणून तरी तुम्ही ही सेवा नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. या सेवेने खूप जणांना अनुभव आला आहे. फक्त आपल्याला अगरबत्ती संपवायला पंधरा ते वीस मिनटं कमीत कमी लागत असतील, कारण अगरबत्ती कशी छोटी मोठी याच्यावर ते डिपेंड असतं.
तर पंधरा ते वीस, जास्तीत जास्त पंधरा मिनटं तुम्हाला ही सेवा करायला लागतील. ते पंधरा मिनटाकडे तुम्ही स्वामी महाराजांकडे बघा, निरीक्षण करा. स्वामींचा चेहरासुद्धा तुम्हाला ही सेवा करताना हसरा दिसतो. बघा, काही वेळेस आपण त्या फोटोकडे जर नीट निरीक्षण करून बघितलं ना तर त्या फोटोमधील चेहरा ना आपल्याला असा भावनिक दिसतो, म्हणजे स्वामी महाराज आपल्याकडून बघून हसतात असं ज्यावेळेस वाटेल ना तुम्हाला त्यावेळेस तुमचे प्रश्न नक्कीच सुटतील आणि तुम्हाला छान असा अनुभवसुद्धा येईल. कारण आपण जेवढी नामस्मरणाची सेवा करू ना तेवढं आपलं कर्मभोग हे कमी होतं, आपलं प्रारब्ध कमी होतं. त्यामुळं नामस्मरण आपल्याला करायचं असतं, तो कालावधी वाढायचा म्हणजे वाढवायचा असतो. तुम्ही ती पंधरा ते वीस मिनटं स्वामी महाराजांचं नामस्मरण केलं तरी तुम्ही चोवीस तासात कुठल्याही म्हणजे तुम्ही कुठल्याही स्थितीत असताना त्यावेळीसुद्धा नामस्मरण हे चालू करू शकता. अगदी झोपेतसुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. तुमच्या शरीराला जर नामस्मरणाची सवय लागली ना तर तुम्ही झोपला ना तरीसुद्धा तुमच्या हृदयातून श्री स्वामी समर्थ नाव हे येईल. असा तुम्हाला कालावधी जाण्यासाठी एक ते दोन महिना नक्कीच लागतील. परंतु तुम्ही झोपला ना तर तुमचा शेजारीसुद्धा उठून म्हणेल, अरे तुझ्या तर जवळून श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण ऐकू येतं. असं नामस्मरण तुम्ही करायला पाहिजे. त्यावेळेस तुमचं प्रारब्ध कमी होतं आणि तुमच्या ज्या काही संसारिक अडचणी असतात त्या नक्कीच मार्गी लागतात. त्यामुळे ही एक छोटीशी सेवा आहे जी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं रोज महाराजांसमोर बसून हे करायचे आहे. या सेवेनं तुम्हाला नक्कीच फरक पडेल. ही सेवा करा आणि तुम्हाला सुद्धा या सेवेने फरक पडला तर आम्हाला नक्कीच कमेंट करा आणि तुम्ही या सेवेचा अनुभवसुद्धा घ्या. खूप साधी छोटी सेवा आहे, ती करा आणि तुमच्या संसारिक ज्या काही अडचणी असतील ते स्वामी महाराज नक्कीच मार्गी लावतील आणि तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील ना त्यासुद्धा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करू, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.